नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius अकॅडमीमध्ये, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मवर आपण शिकत होतो अवकाश मोहिमा विज्ञान तांत्रिक घटक या भागातील अवकाश मोहिमा हे प्रकरण अगदी महत्त्वाचं प्रकरण शिकत होतो की जे जिल्हा परिषद भरती 2023-24 आरोग्य सेवक आणि इतर तत्सम पदासाठी हा तांत्रिक घटक जो आहे यामधला आपण अवकाश मोहिमा हे प्रकरण घेतलं होतं. त्याचा पहिला भाग आपण संपवला. आज बघूया दुसरा भाग. बघा, आपण निम्न कक्षा वगैरे पाहिले, कक्षेचे तीन प्रकार देखील पाहिलेत आपण काल, हो ना. हे बघा, ही असतं निम्न कक्षा या आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे. कोणता घेऊया? येलो घेऊ, येलो दिसेल. बघा, ही निम्न कक्षा असते, हो की नाही. ही जी असते ती मध्यम कक्षा आणि ही देखील मध्यम कक्षा आणि ही उच्च कक्षा, अशा कक्षेच्या तीन प्रकार आहेत. आणि त्याची उंची देखील आपण बघितली किती किती असते ती. आता बघा, पुण्यातील COEP college म्हणजे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे या संस्थेतील विद्यार्थ्यांनी एक लहान उपग्रह तयार केला. पुण्यातील COEP म्हणजेच काय, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे या इथल्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या मुलांनी काय केलं, एक लहान उपग्रह तयार केला आणि इस्रोच्या मार्फत तो 2016 साली अवकाशात पाठवला. आलं लक्षात तुमच्या. आता मग ह्या उपग्रहाचं नाव काय ठेवलं गेलं? स्वयं. स्वयं हे कोणत्या उपग्रहाचं नाव आहे? जे की पुण्याच्या COEP कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी उपग्रह बनवला होता आणि तो इस्रो मार्फत 2016 मध्ये अवकाशात पाठवला. त्याचं नाव स्वयं असं उपग्रहाचं नाव होतं. सुमारे 1 किलोग्रॅम जवळपास त्याचं वजन असून तो पृथ्वीपासून केवळ 515 किलोमीटर उंचीवर आहे, परिभ्रमण करीत आहे. आता त्याचं कार्य काय आहे, तर पृथ्वीवरील एका स्थानाहून दुसऱ्या स्थानापर्यंत 10.4 उपग्रहाच्या विविध कक्षा एका विशिष्ट पद्धतीने संदेश पाठवणे, संदेश पाठवण्याचं काम आहे. कुठून कुठपर्यंत? 10.4 उपग्रहाच्या विविध कक्षा एका पद्धतीने. आता पहा, उपग्रह प्रक्षेपक कसे असतात, सॅटेलाइट लॉन्च व्हेकल कसं असते ते आपण बघूया.
उपग्रह त्यांच्या निर्धारित कक्षा स्थापित करण्यासाठी उपग्रह प्रक्षेपकाचा उपयोग केला जातो. कशासाठी बघा, उपग्रह त्यांच्या निर्धारित कक्षेमध्ये स्थापित करण्यासाठी उपग्रह प्रक्षेपकाचा उपयोग केला जातो. मग उपग्रह प्रक्षेपकाचे कार्य न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमावर आधारित आहे. न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम काय या अगोदर आपण बघितलं, ओके रे. मग काय म्हणते, प्रक्षेपकामध्ये विशिष्ट प्रकारचे इंधन वापरले जाते. या इंधनाच्या ज्वलनाने निर्माण होणारा वायू हा उष्ण असल्याने प्रसरण पावतो. काय होतं, त्याच्यामधल्या इंधनाचं ज्वलन होतं आणि मग उष्ण वायू तयार होतो. तो उष्ण असल्यामुळे, हा वायू उष्ण असल्यामुळे काय होतं, त्या वायूचं प्रसरण होतं व त्या प्रक्षेपकाच्या शेपटाकडून प्रचंड वेगाने बाहेर पडतं. आपण पाहिलं की नाही, रॉकेट सुटतात, हो की नाही, वर पाहतो आपण आणि प्रचंड धूर सुटतो, पांढरा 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 पट्टा दिसतो, तशा प्रकारचे, हो की नाही. याची प्रतिक्रिया म्हणून प्रक्षेपकावर एक रेटा कार्य करतो. थ्रस्ट, रेटा काय, प्रक्षेपकाला जो रेटा लावला जातो त्यामुळे प्रक्षेपक अवकाशात झेपावतो, अवकाशात झेपावतो, झेप घेतो. मग उपग्रह किती वजनाचा आहे आणि ती किती उंचीवरील कक्षेत प्रस्थापित करायचा आहे यानुसार प्रक्षेपकाचा आराखडा ठरतो. प्रक्षेपकाला लागणारे इंधनही यावरून ठरते की तो किती उंचीवर आहे आणि त्याचं वजन किती आहे. एकंदरच प्रक्षेपकामध्ये इंधनाचेच वजन खूप जास्त असते, इंधनच खूप मोठ्या प्रमाणात असतं त्या प्रक्षेपकामध्ये. त्यामुळे प्रक्षेपक उडवताना त्याच्यासोबत इंधनाचे खूप वजन वाहून न्यावं लागतं, हो की नाही. त्याचं कशाचं प्रक्षेपक उडवताना तो कमी वजनाचा जर असला तर काय होईल माहिती आहे का, इंधनाचं खूप जरी वजन असलं तर फारसा पडणार नाही. म्हणून प्रक्षेपक उडवताना त्याच्यासोबत इंधनाचं खूप वजन वाढतं. मग यासाठी टप्प्याटप्प्याने बनलेले प्रक्षेपक वापरतात, हो की नाही. मोठा वापरण्यापेक्षा हे आपला छोटा होता, किती किलोग्रॅमचा होता बघा, किती किलोग्रॅमचा, 1 किलोग्रॅमचा, हो की नाही. असे छोटे छोटे वाहून नेण्यात काही हरकत नाही. या युक्तीमुळे प्रक्षेपकाने उड्डाण केल्यानंतर टप्प्याटप्प्याने त्याचे वजनही कमी करता येते. समजा 5 किलोचा असला तर पहिल्यांदा 2, नंतर 2, नंतर 1, अशा प्रकारे वजन आपल्याला कमी करता येतं. कारण इंधनाचंच प्रचंड वजन असल्यामुळे या प्रक्षेपकाचं वजन आपल्याला कमी अधिक करता येतं, इंधनाचं वजन कमी अधिक करता येणार नाही.
उदाहरणार्थ समजा एखादा प्रक्षेपक दोन टप्प्याचा आहे, हो की नाही, तर प्रक्षेपकाच्या उड्डाणासाठी पहिल्या टप्प्यातील इंधन व इंजिन वापरले जाते व प्रक्षेपकाला ठराविक वेग व उंची प्राप्त करून देते. या पहिल्या टप्प्यातील इंधन संपले की इंधनाची रिकामी टाकी व इंजिन प्रक्षेपकापासून मुक्त होऊन खाली येते. बरं ठीक आहे, इंधन कमी भरलं तरी चालते. समुद्रात किंवा निर्जन जागी पडते म्हणते. कुठे पडते? समुद्रात किंवा निर्जन जागी. मग पहिल्या टप्प्यातील इंधन संपतात, दुसऱ्या टप्प्यातील इंधन प्रज्वलित झालेले असते. इंधनाचे देखील दोन टप्पे करायचे, हो की नाही. मग इंधनाचा टप्पा संपला की तो कुठेतरी पडतो, समुद्रात किंवा निर्जन ठिकाणी पडतो आणि दुसरं इंधन काम करू लागतं. मात्र आता प्रक्षेपकात फक्त दुसरा टप्पा राहिला आणि त्याचे वजन बरेच कमी झालेले आहे, हो की नाही. दुसरा टप्पा राहिला म्हणजे इंधनही कमी झालं आणि त्या प्रक्षेपकाचं वजनही कमी झालं, ते अधिक वेगाने प्रवास करू शकते. बहुतेक सर्व प्रक्षेपक अशा दोन किंवा अधिक टप्प्यांनी बनलेली असतात. प्रक्षेपक दोन किंवा अधिक टप्प्यांनी का बनलेली असतात याचं हे कारण आहे. उदाहरण म्हणून भारताच्या इस्रो या संस्थेने तयार केलेल्या एका प्रक्षेपकाचे PSLV चित्र दिले आहेत. बघा बघा, घर इंधनावर काम करणारे सुरुवातीचा रेटा पुरवणारे इंजिन हे आहे. आता घर इंधनावर काम करणारा पहिला टप्पा आहे, द्रव इंधनावर काम करणारा दुसरा टप्पा, घन इंधनावर काम करणारा तिसरा टप्पा, द्रव इंधनावर काम करणारा चौथा टप्पा आणि उपग्रह ठेवण्याची जागा. मग आता काय होतं माहित आहे का, हा पहिला टप्पा संपला, हा गळून पडतो, दुसरा टप्पा सुरू होतो, हो की नाही, आणि इथं दुसऱ्या टप्प्यातलं इंधन देखील सुरू होतं. म्हणजे एवढं वजन त्याचं हलकं होतं असं आपल्याला म्हणता येईल. आणि जेवढं वजन कमी झालं तेवढ्या वेगानं तो वर जाईल असं देखील आपल्याला म्हणता येईल. बघा आता इंधन गळून टाकी पडणे, वर्धक अग्निमान गळून पडणे, स्पेस शटल आहे आणि हे प्रक्षेपित झालेला उपग्रह एका कक्षेत स्थिर होतो, स्पेस शटल काय होतं, परत येतं. प्रक्षेपक हे फार खर्चिक असतात, खूप मोठा खर्च येतो, कारण ते फक्त एकदाच वापरता येतात. त्यामुळे अमेरिकेने स्पेस शटल तयार केले. अमेरिकेने काय तयार केलं? Space shuttle. कशासाठी? हे प्रक्षेपण बनवण्यासाठी खूप मोठा खर्च येतो आणि तो खर्च एकाच वेळचा असतो, ज्यात फक्त इंधनाची टाकी वाया जाते व बाकीचे सर्व भाग पृथ्वीवर परत येतात. त्यासाठी स्पेस शटल हे काय केलं, एक प्रकारचं शटल अमेरिकेने बनवलं. हे पुन्हा पुन्हा वापरले जाऊ शकते, त्यामुळे खर्चावर नियंत्रण करता येतं.
बघा, पृथ्वीपासून दूर गेलेल्या अवकाश मोहिमा कोणकोणत्या आहेत ते बघूया. बहुतेक कृत्रिम उपग्रह आपल्या जीवनाला अधिकाधिक समृद्ध करण्यासाठी वापरले जातात. या अगोदर आपण शिकलो, कृत्रिम उपग्रहावर ठेवलेल्या दुर्बिणीद्वारे विश्वातील विविध घटकाची अधिक माहिती कशी मिळवता येते हे देखील आपण पाहिले. त्याचप्रमाणे अवकाश मोहिमा विश्वाविषयीचे आपले ज्ञान वाढवण्यासाठी राबवले जातात. अवकाश मोहिमा कशासाठी वापरले जातं? अवकाश मोहिमा कशासाठी राबवल्या जातात? तर आपले विश्वातील ज्ञान वाढ, आपल्या विश्वातील ज्ञानाच्या वाढ होण्यासाठी. मग अवकाशयानाने सौरमंडलातील इतर घटकाकडे त्यांचे जवळून निरीक्षण करण्यासाठी वापरले जातात. अशा मोहिमातून नवीन माहिती समोर आलो असून सूर्यमालेच्या उत्पत्ती व उत्क्रांतीला देखील समजून घेण्यात प्रगती झाली आहे. ओके नाही? सौरमालेमध्ये सौरमालेची उत्पत्ती कशी झाली आणि उत्क्रांती कशी झाली. अशा मोहिमासाठी अवकाशयानाने पृथ्वीच्या गुरुत्वीय बलापासून मुक्त होऊन अंतराळात प्रवास करू शकले पाहिजे. ओके नाही? आपण गुरुत्वाकर्षण ह्या प्रकरणामध्ये शिकलो की असे होण्यासाठी एखाद्या वस्तूचा सुरुवातीचा म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागावरील वेग हा पृथ्वीच्या मुक्तिवेग एस्केप व्हेलॉसिटी अधिक असणे आवश्यक आहे. एखाद्या ग्रहावरील मुक्तिवेग हा खालील सूत्राने काढता येतो. बघा, आपण काय म्हणालो याही अगोदर पाहिलं, गुरुत्वीय स्थलांक 6.7 गुणिले 10चा वजा 11 घात newton metre square per kilogram square. ग्रहाचे वस्तुमान पृथ्वीसाठी 6 गुणिले 10चा 24वा घात किलोग्रॅम स्क्वेअर. ग्रहाची त्रिज्या 6.4 गुणिले 10चा 6वा घात मीटर. म्हणजे पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण बलापासून मुक्त करून एखाद्याने अंतराळ प्रवासासाठी पाठवायचे असेल तर त्यासाठी प्रकाशाची गती कमीत कमी किती असावी लागते? प्रकाशाची गती 11.2 किलोमीटर पर सेकंद एवढी कशाची गती असावी लागते? प्रक्षेपकाची गती असायला पाहिजे. म्हणजे एका सेकंदामध्ये तो 11.2 किलोमीटर गेला पाहिजे. बर, सूर्यमालिकेतील आपला सर्वात जवळचा घटक म्हणजे चंद्र होय. चंद्र हा पृथ्वीपासून किती आहे? 3,84,000 किलोमीटर आहे. ओके, आपल्यापर्यंत प्रकाश पोहोचण्यास फक्त किती वेळ लागतो? 1 सेकंद. चंद्राचा प्रकाश चंद्रापासून आपल्यापर्यंत प्रकाश पोहोचतो. म्हणजेच प्रकाशाच्या वेगाने यात्रा केल्यास आपण एका सेकंदात चंद्रावर पोहोचू शकतो, प्रकाशाच्या वेगाने यात्रा केल्यास. पण तेवढा वेग आपल्याकडे असणार नाही. पण आपल्या अवकाशयानाचा वेग प्रकाशाच्या वेगाहून कमी असल्याने त्यांना चंद्रावर पोहोचवण्यास जास्तीत जास्त वेळ लागतो. मग एखाद्या अंतराळयानाला चंद्रापर्यंत पोहोचण्यास लागलेला काळ हा कमीत कमी 8 तास 36 मिनिटे आहे.
चंद्रावर ते अंतराळयान किती तासात पोहोचतं? कमीत कमी 8 तास 36 मिनिटांमध्ये आपण कुठे जाऊ शकतो? चंद्रावर जाऊ शकतो. आता चंद्रमोहिमा, चंद्रावर आपण कधी कधी गेलो होतो आणि काय काय केले ते पाहूया. चांद्रमोहिमा, मून मिशन. चंद्र आपल्या सर्वात जवळच्या खगोलीय वस्तू असल्यामुळे सूर्यमालेतील घटकाकडे पाठवलेल्या मोहिमेमध्ये चंद्रमोहिमा या सर्वात पहिल्या आंतरमोहिमा होत. चांद्रमोहिमा ह्या काय सर्वात पहिल्या अंतराळ मोहिमा होय. अशा मोहिमा आजपर्यंत सोव्हिएत युनियन, अमेरिका, युरोपियन देश, चीन, जपान, भारत या देशाद्वारे राबवल्या गेल्या आहेत. सोव्हिएत युनियनने पाठवलेली लुना मालिकेतील अवकाशयानाने चंद्राजवळ पोहोचली होती. 1959 मध्ये प्रक्षेपित केलेला लुना 2 हे असे पहिले यान होते, हो की नाही? 1959 मध्ये लुना 2 हे पहिले यान पाठवलेले होते. तेव्हापासून 1976 पर्यंत, 1961 पासून 1976 पर्यंत 15 यानांनी चंद्राचे रासायनिक विश्लेषण केले. 1961 पासून 1976 पर्यंत काय केलं? 15 यानांनी चंद्राचे रासायनिक विश्लेषण केले व त्याचे गुरुत्व, घनत्व व चंद्रापासून निघालेल्या प्रारणाचे मापन केले. आणि लक्षात, शेवटच्या 4 यानांनी चंद्रावर उतरून तेथील दगडाचे नमुने पृथ्वीवर प्रयोगशाळेमध्ये अभ्यासासाठी आणले. आणि या सर्व मोहिमा कशा होत्या? मानवरहित होत्या. म्हणजे त्या मोहिमेमध्ये कोणताही माणूस नव्हता असं आपल्याला म्हणता येतं. आता त्यानंतर बघा, अमेरिकेने देखील 1962 ते 1972 या 10 वर्षामध्ये चांद्र मोहिमा घडवून आणल्या, राबवल्या. त्याचे वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या काही यानाद्वारे मानवही चंद्राद्वारे पाठवले गेला. 1962 ते 72 मध्ये अमेरिकेने देखील चंद्रावर यान पाठवले की ज्या काही यानामध्ये त्यात मानव देखील होते. 1 जुलै 1970 मध्ये नील आर्मस्ट्रॉंग हा चंद्रावर पाऊल ठेवणारा प्रथम मानव ठरला. नील आर्मस्ट्रॉंग जुलै 1970 मध्ये चंद्रावर पाऊल ठेवला. 2008 मध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो इंडियन सॅटेलाइट रिसर्च ऑर्गनायझेशन या संस्थेने चांद्रयान 1 चे यशस्वी प्रक्षेपण केले व ते यान चंद्राच्या कक्षेत प्रस्थापित केले. चांद्रयान 1 वर्षभर त्या यानाने पृथ्वीवरील माहिती पाठवली व या मोहिमेचा सर्वात महत्त्वाचा शोध म्हणजे चंद्रावरील पाण्याचं अस्तित्व शोधून काढणारा भारत हा प्रथम देश ठरला. भारत हा कशात प्रथम देश आहे? चंद्रावर पाणी आहे हे शोधून काढणारा भारत हा प्रथम देश ठरला की जे इस्रोनं 2008 मध्ये चांद्रयान 1 पाठवलं होतं. आता मंगळ ग्रहावरच्या मोहिमा पहा. चंद्रानंतर पृथ्वीला दुसरी जवळची खगोलीय वस्तू म्हणजे मंगळ, हो की नाही? चंद्रानंतर दुसरी वस्तू जवळ कोणती आहे पृथ्वीला? मंगळ. मंगळाकडे अनेक राष्ट्रांनी याने पाठवली, पण ही मोहीम अवघड असल्याने त्यातील जवळजवळ अर्ध्या मोहिमा यशस्वी होऊ शकला नाही. मंगळावर जाणं थोडंसं अवघड असल्यामुळं बऱ्याचशा मोहिमा म्हणजे जवळपास अर्ध्या मोहिमा या यशस्वी झाल्या नाही. मग पण आपल्याला अभिमान वाटावा अशी कामगिरी आपल्या इस्रोने केली. भारतात जो इस्रो नावाची जी संस्था आहे या इस्रोने मंगळावर जे ग्रह पाठवले ते अतिशय कौतुकास्पद त्यांचं कार्य होतं. इस्रोने अत्यंत कमी खर्चात नोव्हेंबर 2013 मध्ये प्रक्षेपित केलेले मंगलयान सप्टेंबर 2014 मध्ये मंगळाच्या कक्षेत प्रस्थापित झाले. हा, नोव्हेंबर 13 ते सप्टेंबर 14 म्हणजे किती? 10 महिने, ऑक्टोबर. मंगळाच्या कक्षेत प्रस्थापित केले. कधी पाठवलं? नोव्हेंबर 2013 मध्ये. आणि मंगळावर कधी प्रस्थापित झालं? सप्टेंबर 2014 मध्ये. मंगळाचा पृष्ठभाग व वायुमंडल याबद्दल महत्वाची माहिती मिळवली. आणि काय केलं त्या चंद्रयान मोहिमेमध्ये? मंगळ ग्रहावर पाठवलेलं मंगलयान, चंद्रावर पाठवलेलं चंद्रयान, पृष्ठभाग, मंगळाचा पृष्ठभाग आणि वायुमंडल याबद्दल माहिती मिळवली. हे बघा, आता हे शास्त्रज्ञ होते राकेश शर्मा. अंतराळात जाणारे पहिले भारतीय म्हणजे राकेश शर्मा. की भारत रशिया संयुक्त अवकाश कार्यक्रमाअंतर्गत दोन रशियन अंतराळ संशोधकासोबत अवकाशात झेप घेतली आणि त्यांचं एकूण अंतराळात वास्तव्य किती होतं? 8 दिवस राकेश शर्मा अंतराळात वास्तव्याला होते. त्यानंतर आपण कल्पना चावलाबद्दल माहिती आहे. पंजाबमधून एरोनॉटिक्सची अभियांत्रिकी पदवी घेतली या कल्पना चावलाने आणि 1988 मध्ये कोलोराडो विद्यापीठातून डॉक्टरेट मिळवली, PhD मिळवली. संशोधन मोहिमेदरम्यान 336 तास अंतराळात 1 फेब्रुवारी 2003 ला अंतराळातून पृथ्वीवर येताना कोलंबिया अवकाशयानाचा स्फोट झाल्याने मृत्यू झाला.
कल्पना चावलाचा अशा प्रकारे मृत्यू झाला. ते यान परत येत असतानाच काय झालं, 1 फेब्रुवारी 2003 ला कोलंबियात निधन झालं. मग संशोधन 336 तास ही कल्पना चावला कुठं होती? कुठं होती? या संशोधन मोहिमेमध्ये अंतराळात होती. सुनीता विलियम्स देखील गेल्या. 2006 मध्ये डिस्कवरीमधून प्रथम अंतराळात इंटरनॅशनल स्पेस स्टेशन येथे प्रवास व 29 तास शटल बाहेर काम केले. 192 दिवस अवकाशात राहण्याचा विक्रम सुनीता विलियम्स यांच्या नावे आहे. 192 दिवस. इतर ग्रहांच्या मोहिमा, आता इतर ग्रहावर देखील मोहिमा केलेल्या आहेत. तर बघा, इतर ग्रहाचा अभ्यास करण्यासाठी देखील अनेक मोहिमा राबवल्या गेल्या. यातील काही यानांनी ग्रहाची परिक्रमा केली तर काही याने ग्रहावर उतरली. म्हणजे परिक्रमा केली म्हणजे नुसतं त्या ग्रहाभोवती फिरलं. मग तर काही ग्रहाच्या जवळून त्याचे निरीक्षण करून पुढे गेली. याशिवाय लघुग्रह व धूमकेतू अभ्यासनासाठी देखील अवकाश याने पाठवली गेली आहे. लघुग्रहावरील धुलीकण व दगड पृथ्वीवर आणण्यात यश मिळालेले आहे. लघुग्रहावर जिथून जिथून शक्य आहे तिथून दगड वगैरे जे काय आहे ते आणण्यात पृथ्वीवर यश आलं. या सगळ्या मोहिमातून आपल्याला मूल्यवान माहिती मिळत आहे आणि आपल्या सूर्यमालेच्या उत्पत्ती व उत्क्रांतीविषयीच्या कल्पना अधिक स्पष्ट होत आहेत. आता बघा, भारत आणि अवकाश तंत्रज्ञान यामध्ये काय कामगिरी केली ते पाहूया. भारताने प्रक्षेपकाच्या विज्ञान व तंत्रज्ञानात खूप अभिमानास्पद प्रगती केली आहे. प्रक्षेपणासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रक्षेपक तयार केले. मग जे की 2500 किलोग्रॅम म्हणजे 2500 किलोग्रॅम वजनापर्यंतचे उपग्रह सर्व प्रकारच्या कक्षेमध्ये प्रस्थापित करू शकतात. ओके नाही? मग ज्याला यामध्ये PSLV व GSLV हे प्रमुख आहेत. आपण पाहिलं PSLV GSLV काय. भारताने अंतराळशास्त्र व विज्ञानात केलेल्या प्रगतीचे राष्ट्रीय व सामाजिक विकासात खूप मोठे योगदान आहे. मग टेलिकम्युनिकेशन म्हणजे दूरसंचार म्हणजे फोन, मोबाईल वगैरे, दूरचित्रवाणी प्रसारण म्हणजे टीव्हीवरील प्रसारण आणि हवामानशास्त्र सेवा म्हणजे मेटेरोलॉजिकल सर्व्हिसेस यासाठी इनसॅट व जीसॅट उपग्रह मालिका कार्य. नाही? हा देखील प्रश्न अगदी महत्वाचा आहे. इनसॅट आणि जीसॅटचं कार्य काय, हवामानशास्त्रासाठी काय, दूरसंचारासाठी काय, आपण कालच्या तासिकेमध्ये बघितलं. ओके नाही? आणि टेलिव्हिजनसाठी देखील कोणतं हे आहे. मग यामुळे देशात सर्वत्र दूरचित्रवाणी, दूरध्वनी आणि इंटरनेट सेवा उपलब्ध होऊ शकली. याच मालिकेतील एज्युसॅट, एज्युसॅट म्हणजे फक्त शैक्षणिक आहे, एज्युसॅट उपग्रह फक्त शिक्षण क्षेत्रासाठी वापरला जातो. देशातील नैसर्गिक संसाधनाचे नियंत्रण व व्यवस्थापन म्हणजे monitoring and management of natural resources आणि आपत्ती व्यवस्थापन डिझास्टर मॅनेजमेंट यासाठी IRS या उपग्रह मालिका कार्यरत आहेत. कशासाठी? नैसर्गिक संसाधनाचे नियंत्रण व व्यवस्थापन आणि आपत्ती व्यवस्थापन यासाठी IRS उपग्रह मालिका कार्यरत आहे. पृथ्वीवरील कुठल्याही ठिकाणाचे भौगोलिक स्थान म्हणजे त्या स्थानाचे अत्यंत अचूक अक्षांश व रेखांश. आलं की नाही लक्षात? अक्षांश आणि रेखांश आपण भूगोलात शिकलो की नाही, ते अचूक स्थान करण्यासाठी IRNSS ही उपग्रह मालिका प्रस्थापित केली आहे. पृथ्वीवरील नेमका आणि अचूकपणे IRS आणि नाही सॉरी अक्षांश आणि रेखांश हे स्थान ओळखण्यासाठी कशात कोणती उपग्रह मालिका आहे? IRNSS. बघा आता हा परिचय शास्त्रज्ञाचा करून घ्यायचा आहे आपल्याला. विक्रम साराभाई यांना भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणले जाते. विक्रम साराभाई यांच्या प्रयत्नातून फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी या संस्थेची स्थापना करण्यात आली. 1962 साली भारत सरकारने त्यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय अंतराळ संशोधन संस्थेची स्थापना समिती स्थापन केली. कोणाच्या अध्यक्षतेखाली? विक्रम साराभाई यांच्या अध्यक्षतेखाली. कशाची स्थापना केली? भारतीय अंतराळ संशोधन संस्था, ओके, या समितीची स्थापना केली. मग 1963 साली देशातील पहिले उपग्रह प्रक्षेपण केंद्र थुंबा येथे स्थापन केले गेले. 1963 साली पहिलं थुंबा इथं हे पहिलं उपग्रह प्रक्षेपण केंद्र स्थापन केले. त्यांच्या प्रयत्नातूनच भारतातून पहिला उपग्रह आर्यभट्ट अंतराळात सोडला होता. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या इस्रो स्थापनेत देखील विक्रम साराभाईचं मोलाचं योगदान आहे. मग बघा की अग्निबाण प्रक्षेपण केंद्र थुंबा, तिरुवनंतपुरम, श्रीहरिकोट्टा आणि चांदीपूर. अवकाश संशोधन संस्था विक्रम साराभाई अवकाश केंद्र तिरुवनंतपुरम, सतीश धवन अंतराळ संशोधन श्रीहरिकोट्टा, स्पेस ॲप्लिकेशन सेंटर अहमदाबाद. अवकाशातील कचरा व त्याचं व्यवस्थापन कसं करायचं हे देखील महत्वाचं आहे. मग कृत्रिम उपग्रहाबरोबरच इतर मानवनिर्मित वस्तू पृथ्वीभोवती परिभ्रमण करीत असतात, हो की नाही? मानवनिर्मित वस्तू देखील पृथ्वीभोवती परिभ्रमण करत असतात. आता ज्यात कार्यशील नसलेले उपग्रह, प्रक्षेपणाच्या वेळी सुटे झालेले प्रक्षेपकाचे भाग व एखादा उपग्रह दुसऱ्या उपग्रहावर किंवा अवकाशातील इतर वस्तूवर आदळतो.
ओके. आणि या आदळल्यामुळे निर्माण होणारे तुकडे अशा सर्व वस्तूचा या समावेश होतो. मग 2016च्या एका अंदाजाप्रमाणे अशा निरुपयोगी वस्तूचे 1 सेंटीमीटरहून जास्त लांबीचे 2 तुकडे, बापरे, 2 कोटी तुकडे, 1 सेंटीमीटरहून जास्त लांबीचे 2 कोटी तुकडे पृथ्वीभोवती परिभ्रमण करीत आहेत. बघा, 1 सेंटीमीटर पेक्षा जास्त लांबीचे किती 2 कोटीपेक्षा अधिक तुकडे पृथ्वीभोवती परिभ्रमण करीत आहेत. हे सगळे म्हणजे अवकाशातील कचरा होय. हा कचरा कृत्रिम उपग्रहासाठी धोक्याचा ठरू शकतो. उपग्रहावर व इतर अवकाशयानावर आदळून तो त्यांना हानी देखील पोहोचवू शकतो. हा कचरा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. लवकरच यामुळे नवीन अवकाशयानाचे प्रक्षेपण कठीण होऊन बसेल. त्यामुळे कचऱ्याचे व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. आपण म्हणालो ना, अवकाशात देखील कचरा आहे आणि त्याचं योग्य व्यवस्थापन करावं लागेल. कशासाठी? की यापुढे आपण जे उपग्रह सोडू, प्रक्षेपण करू, त्यासाठी ते धोकादायक आहे. मग या दृष्टीने काही पद्धतीने अध्ययन व काही प्रयोग करण्यात आले आहेत. या समस्येवर लवकरच उपाय सापडेल व उपग्रह व अवकाशयानाचे भवितव्य धोक्यात येणार नाही अशी आशा आहे. आलं लक्षात तुमच्या? हे होतं आपलं प्रकरण अवकाश मोहिमा. या ठिकाणी हे प्रकरण इथं संपलं. ओके नाही? पुन्हा भेटूया पुढच्या तासिकेत एका नवीन प्रकरणावर चर्चा करण्यासाठी. धन्यवाद. Till then, good bye.